अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे श्रावण महिन्यातला पहिला सोमवार आणि उद्याची शिवमूठ आहे तांदूळ. तर तांदळाचा एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे उद्या आणि सर्वांनी करा. तर तो कसा करायचा, काय करायचा त्याची पूर्ण माहिती बघणार आहोत. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर श्रावण महिन्यात महिना हा भगवान शंकरांचा महिना आहे आणि त्या ह्या महिन्यामध्ये सगळ्यांनी थोडासा का होईना वेळ काढून भगवान शंकरांची सेवा करायची. तर उद्या सोमवार आहे, तर कमीत कमी सोमवारी का होईना सेवा करा, कारण ह्या सेवेचं आपल्याला फळ अगणित मिळत असतं, आपण त्याची कल्पनाही करू शकत नाही. कारण ज्या त्यावेळी जी ती सेवा जर केली तर तिचं फळ खूप जास्त मिळत असतं. भगवान शंकर हे भोलेनाथ आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या पिंडीवर आपण नुसतं पूर्ण श्रद्धेने एक लोटा पाणी जरी टाकलं ना तरी ते आपल्यावर खुश होतात, त्याच्यामुळे आणि आपल्यावर ते प्रसन्न होतात. आप त्याच्यामुळे त्यांची सेवा करणं एवढं काय अवघड नाही आहे, कारण त्याचे काही नियम असे वगैरे पण नाही आहे. तुम्हाला जसं जमेल, जशी सेवा करता येईल, क कोणत्या वेळेत करता येईल, खाऊन पण तुम्ही सेवा करू शकता, असं नाही की तुम्हाला उपाशी राहून. त्याच्यामुळे म्हणजे ह्या सेवा कर भगवान शंकरांची सेवा करायला नियम अटी असं काहीही नाही आहे. तुम्ही कशी सेवा करू शकता, कधी करू शकता, खाऊन पिऊन करू शकता, त्याच्यामुळे पण सेवा करा. तर उद्या पहिला सोमवार आहे आणि सर्वांनी उपवास करायचा आहे, महिला पुरुष सगळ्यांनी उपवास करायचा आहे सोमवाराचा. जे काही श्रावण महिन्यातले आता ह्या ह्या वर्षी चार सोमवार पडणार आहेत, बऱ्याचशा वेळेस पाच पण पडतात, पण आता हे दोन हजार पंचवीसमध्ये चार सोमवार पडणार आहेत. त्याच्यामुळे फक्त चार सोमवार आपला उपवास करायचं करून महादेवांच्या पिंडीवर बेलपत्र, शिवमूठ हे सगळं वाहून आपल्याला त्यांची मनोभावे सेवा करायची आहे. त्याच्यानंतर बरेच जण पारायण वगैरे पण ह्या महिन्यात करतात. बऱ्याच जणांचे वेगवेगळे पारायण सुरू आहेत. कोणी गुरुचरित्राचं करतंय, कोणी नवनाथाचं करतंय, कोणी भागवताचं करतंय, कोणी म्हणजे बरेचसे असे, कोणी आता शिवलीलामृतचं पण पारायण बऱ्याच जणांचे चालू आहेत. म्हणजे वेगवेगळ्या पद्धतीने वेगवेगळी सेवा आपण करत असतो, आपल्या प्रश्नानुसार, आपल्या संकटानुसार, आपल्याला काय हवं आहे त्याच्यानुसार आपण सेवा करत असतो. कोणी कोणी फक्त सेवाच करतं, म्हणजे आता भगवंताला काही मागायचं नाही, फक्त सेवा आपल्याला ह्या महिन्यात झाली पाहिजे आपल्याकडून, कोणती का होईना, त्या अशा प्रकारे पण बरेच जण सेवा करतात. आणि ही सेवा ना खूप लाख मोलाची असते, याचं फळ आपल्याला इतकं मिळतं ना की आपण त्याची कल्पनाच करू शकत नाही. त्याच्यामुळे सेवा करतेस कोणताही स्वार्थ नाही ठेवायचा, भगवंताला काहीच मागायचं नाही, कारण आपण त्यांना सगळं माहिती असतं की आपल्याला काय पाहिजे, काय नको आहे, आपल्याला कधी काय पाहिजे. आपण जरी मागितलं पण आपण योग्य मागतो का, आपल्याला माहिती आहे का आपण, कारण काही मागत राहतो आपण, पण त्यांना माहिती राहतं आपल्यासाठी काय योग्य आहे, कधी आपल्याला द्यायला पाहिजे कोणतं, तर ते सगळं आपल्याला देत असतात. फक्त आपलं काम काय आहे तर आपलं फक्त सेवा करण्याचं काम आहे, तर सेवा करायची. तर उद्या श्रावण महिन्यातला पहिला सोमवार असल्याच्याने आपल्याला शिवमूठ ही तांदळाची व्हायची आहे. तर तांदळाची शिवमूठ वाहत असताना आपल्याला तांदळाचाच उपाय करायचा आहे. उद्या अत्यंत महत्त्वाचा उपाय आहे, लक्ष्मीकारक हा उपाय आहे. ज्यांच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, आर्थिक परिस्थिती नाजूक असेल, लक्ष्मी स्थिर राहत नाही आहे, कर्ज खूप झाले आणि पैसा घरात जर नसेल तर अनेक संकटांना सामोरं आपल्याला जावं लागत असतं. त्याच्यामुळे त्याच्यामुळे ही सेवा तुम्ही करून बघा. खूप छोटी सेवा आहे, जास्त वेळ लागत नाही आहे आणि पण तितकीच प्रभावी आहे. त्याच्यामुळे लक्ष्मी प्राप्तीसाठी ही सेवा तुम्ही करू शकता. कारण आपल्याला माहिती आहे की आपण रुद्र अभिषेक जेव्हा महादेवांच्या पिंडीवर करतो तेव्हा त्याच्यामध्ये लक्ष्मी प्राप्तीसुद्धा आपल्याला होत असते. त्याच्यामुळं हा तांदळाचा उपाय करा, कारण तांदूळ हे लक्ष्मीकारक आहेत. तर त्याच्यामुळे तांदूळ घेते वेळेस तुटके फुटके घेऊ नका, कलरचे वगैरे घेऊ नका, एकदम पांढरे शुभ्र तांदूळ घ्या. दुसऱ्या पूजेला वापरलेले वगैरे घ्यायचे नाही आहे, कोरे तांदूळ घ्यायचे घरातले जे तुमच्या किचनमध्ये आहेत ते ठेवलेले ते घ्यायचे. तर एकशे आठ तांदूळ तुम्हाला घ्यायचे आहेत, मोजून घ्यायचे, म्हणजे जेणेकरून आपल्या व्यवस्थित सेवा झाली पाहिजे. त्याच्यामुळे अगोदर मोजून बरोबर एकशे आठ तांदूळ मोजून ठेवायचे, ना एक कमी ना एक जास्त, बरोबर एकशे आठच घ्यायचे. कारण आपण भगवंत महादेवांच्या पिंडीवर एकशे आठ नावं घेऊन त्यांच्या पिंडीवर आपण एकशे आठ बेल वाहतो, बेल नसेल तर फुलं वाहतो, फुलं नसतील तर आपण तांदूळ पण वाहतो. तसंच हे तांदूळ घ्यायचे आणि तुम्हाला मंत्र कोणता म्हणायचा आहे तर लक्ष्मीचा मंत्र आहे आणि हाच मंत्र म्हणून तुम्हाला बे महादेवांच्या पिंडीवर जेव्हा तुम्ही आता उद्या अभिषेक पूजा वगैरे करतात त्याच्या वेळेस तुमचं सगळं झाल्यावर ह्या उपाय नक्की करा. तर काय करायचं आहे बघा, आपण सेवा करायची तर एकशे आठ तांदूळ घ्यायचे, थोडंसं तांदूळ पाणी शिंपडायचं जेणेकरून ते ओले म्हणजे खूप जास्त ओले पण नका करू, पाण्याचाच फक्त थोडासा स्पर्श त्याला झाला पाहिजे. तर एक प्रत्येक तांदूळ घेते वेळेस आता एकशे आठ मोजून तुम्ही घेतलेले आहेत त्याच्यामुळे तुम्हाला मोजायची वगैरे गरज नाही, म्हणजे मंत्र आपण म्हणते वेळेस तर कमलात्मक मंत्र तुम्हाला म्हणत ते ता शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचे आहे. प्रत्येक तांदळाच्या वेळेस कमलात्मक मंत्र म्हण म्हणल्याच गेला पाहिजे आणि एकशे आठ वेळेस तो म्हणायचा, म्हणजे एक एक माळ आपली पूर्ण होऊन जाते. एकशे आठ वेळेस तो म्हणायचा. शिवलिंगावर तो तांदूळ अर्पण करायचा, माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आणि मनात अशी भावना ठेवायची आहे की मला लक्ष्मी प्राप्ती झाली आहे, मला माझ्या घरात लक्ष्मी स्थिर राहते, माझ्यावरले कर्ज कमी होते हळूहळू, अशी चांगली भावना ठेवायची आहे. कारण आपण जेव्हा सेवा करतो आणि सेवा करते वेळेस आपल्याला खरंच जर आपल्याला असं वाटत असेल की नाही माझं हे काम झालंच पाहिजे, तर तुम्ही तशी भावना मनात ठेवून जर कोणती सेवा पण केली ना तर ती काम आपलं नक्कीच मार्गी लागतं, काम पूर्ण होतं. त्याच्यामुळं तुम्हाला जर खरंच आर्थिक परिस्थिती तुमची खूपच जास्त बिकट असेल, तुम्हाला म्हणजे खूप असं कर्ज झाले आहे, म्हणजे आपण कसं होतं की एकावर एक कर्ज आपल्याला होत राहतं, आपण त्याच्यात वेरखळून जातो. तर असं काही परिस्थिती असेल तर नक्कीच हा उपाय करा. पुरुष करू शकता, महिला पण करू शकता, ज्यांना करू शकता. फक्त आर प्रत्येक तांदूळ माझ्या शिवलिंगावर आपण ठेवतो त्यावेळेस मनात चांगलीच भावना ठेवायची, म्हणजे पॉझिटिव्ह विचार करायचा आणि ती सेवा आपण करायची. अत्यंत प्रभावी, अत्यंत महत्त्वाची ही सेवा आहे. आणि उद्या पहिला सोमवार असल्याच्यानं शिवामूठसुद्धा तांदळाची आहे, त्याच्यामुळे हा तांदळाचाच उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. तर नक्की करून बघा, कारण बघा संकट कधीच सांगून येत नाही आपल्याला. जेव्हा आपण अशा सेवा करत राहतो, म्हणजे काही न मागता आपण फक्त से पुण्याचा साठा करून ठेवत राहतो ना, त्यावेळेस काय होतं की आपल्यावर जेव्हा काही संकट येतात तेव्हा भगवंत आपल्यासाठी धावून येतो किंवा आपल्यावर ते संकटाची झळ आपल्याला लागू देत नाही. येणारे संकट जे असतात, काही एखाद्या वेळेस असं होतं की खूप संकटं येतात, मग ते आपल्याला वाटतं मी सेवा करतो, एवढे संकटं का येतात, मग कुठे ना कुठे आपले पण काही नाही वाईट कर्म असतात, आपले भोग असतात आणि आपल्याला ते भोगावे लागतात. त्यावेळेस जे काही वाईट संकट आलं त्याच्या हसत खेळत त्याला सामोरी जाण्याची ताकद भगवंत आपल्याला देत असतो. त्याच्यामुळे आपण सेवा खरंच करत राहायचं. आणि हा श्रावण महिना आहे, त्याच्यामुळे भगवान शंकरांची जितकी होईल तितकी सेवा करा, कारण येणारे संकट आपल्यावर कधीच ते हावी होत नाही, आपल्यावर कधीच त्याचा प्रभाव आपल्यावर पडत नाही. त्याच्यामुळे भगवंतची जी काही सुरक्षा कवच असतं ते आपल्या भोवती असतं. त्याच्यामुळे सेवा जितकं होईल तितकं करायचा प्रयत्न करायचा. तर हा तांदळाचा उपाय पण उद्या नक्की करून बघा, बघा तुम्हाला खूप जास्त याने फरक पडेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरु बाबरींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.